नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात आता जे नवीन नियम झालेला आहे, हा नियम पूर्वीचाच होता, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र सरकारने सर्व राज्यांना आदेश दिलेले आहेत. म्हणजे 1 तारखेपासून लायसनमधला बदलाव. आता बरेचशीच लोक अशी म्हणतायत की RTOचं खाजगीकरण चाललं आहे. असं कुठलंही खाजगीकरण नाही. मोटर ट्रेनिंग स्कूल हे कशासाठी त्यांना परवाने दिलेले असतात की चालकाला प्रशिक्षण देण्यासाठी, उत्कृष्ट चालक निर्माण करण्यासाठी मोटर ट्रेनिंग स्कूलला हे परवाने दिलेले आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आता इथं काय आहे, एक मोठी मक्तेदारी होती की RTO कार्यालयात म्हणजे लोकांचा असा मोटर ट्रेनिंगवाला म्हणजेच RTOवाला, असं काही नाही. त्याचा एवढाच संबंध आहे, त्या लायसनचा अर्थ एवढाच आहे की त्याला लायसन 5 वर्षासाठी दिलेलं असतं, त्यासाठी शासन फी घेतं आणि त्याच्यासाठी वेळोवेळी चेकिंग होतं, त्याचं संपूर्ण रजिस्टर मेंटेन करावं लागतं आणि त्यांच्याकडं यंत्रणा बी लागते आणि उत्कृष्ट चालक हा त्यानं निर्माण करायचा असतो आणि त्याची फी त्याला घेण्याचे अधिकार दिलेले असतात. परंतु इथं भ्रष्टाचारानं सगळे हे व्यापलेले आहेत RTO कार्यालय आणि लोकांच्या ते गैरसमज झालेलं आहे की मोटर ट्रेनिंग स्कूलवाले म्हणजे RTOवाले झाले आणि RTO अधिकारी एवढे पैसे खाण्यात पटायत असतात. प्रत्येक लायसनच्या पाठीमागं 1000, 1500, 2000 हे खात असतात बिना टेस्टचे. टेस्ट कुठलीही घेतली जात नाही, पेपर मेजून काम केलं जातं आणि कामात सुसूत्रता येण्यासाठी राज्यभर RTO अधिकारी मोटर ट्रेनिंग स्कूलवाल्यांना दिवस दिलेला असतो आणि हे बिंदासपैकी माझे एवढे सकाळच्या पारी, परंतु असा हा नियमच नाही. कामात सुसूत्रता येण्यासाठी त्यानं 48 तास अगोदरी माझ्या विद्यार्थी एवढे आहेत आणि ते टेस्टसाठी येणार आहेत आणि त्याची RTOनी टेस्ट घ्यायची असते. जर चांगला चालक असेल तरच त्याला ते लायसनसाठी पास करायचं असतं. परंतु इथं पेपर मेजले जातात, पैसे खातात आणि थेट लायसन दिले जातात. आता ह्याचे परिणाम असे झालेले आहेत, केंद्र सरकारनं एक कायदा केलेला आहे, कुणाला मोटार ट्रेनिंग स्कूलचा परवाना हवा असेल तर कमीत कमी 1.5 एकर ते 2 एकर ही जागा लागेल, त्याच्याकडे 2 सॅम्युअल मशीन लागतील, ट्रॅक लागेल आणि मोटर इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी पाहिजे, अनुभवी पाहिजे. त्याचे जे चालक आहेत प्रशिक्षण देणारे ते कमीत कमी 10वी पास पाहिजेत आणि त्याला अनुभव पाहिजे 10 वर्षाचा चालक निर्माण करण्याचा आणि जवळजवळ 21 तास महिन्यातून त्याला सांगावं लागतं, रजिस्टर मेंटेन करावं लागतं आणि त्याला प्रॅक्टिकली लेक्चर द्यावे लागतात आणि त्याला उत्कृष्ट ड्रायव्हर बनावा लागतो आणि मग तो फी कितीही घेऊ शकतो.
मोटर्स ट्रेनिंग स्कूलवाल्यांचा एवढाच अर्थ आहे, परंतु या अर्थाचा अनर्थ करून RTOवाले नोटा मेजत होते आणि आता चांगलीच खीळ बसणार आहे. आणि महाराष्ट्रात असे खाजगी कुणालाही ते लायसनचे परवाने दिले जाणार नाहीत. आम्ही 2-3 वर्ष झालं शासनाच्या पाठीमागे लागलेलो आहे. ह्या कायदा लागल्यापासून ST महामंडळाकडे हे काम करा, आपल्याकडे यंत्रणा व्यवस्थित आहे आणि राज्यात व्यवस्थित लायसन प्रशिक्षण दिलं जाईल. म्हणजे नगरपालिकेच्या परिवहन सेवा त्यांना उत्पन्नही वाढेल आणि ST महामंडळाची यंत्रणा आहे, त्यांच्याकडं मोटर इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारीही असतात. उत्कृष्ट प्रशिक्षण शाळा म्हणतात त्याला, म्हणजे चालक निर्मिती आणि प्रॅक्टिकली थिअरी वगैरे हे सगळं त्यात असते, परंतु इथं काय नसतं. या लायसन काढा ऑनलाईननं आणि घ्या साहेबाची सही, आणि हे आता इथून पुढे हे चालणार नाही. आणि येणाऱ्या काळात भविष्यात लवकरच महाराष्ट्रात ST महामंडळाकडे हे काम वर्ग झालेलं दिसेल. परंतु जर कुणाला मोटर ट्रेनिंग स्कूलची परवानगी महाराष्ट्रात हवी असेल तर अशा धर्तीनं मिळू शकते, परंतु त्याच्याकडे शामिल मशीनही आहेत. आणि आता सगळे नियम बदलला, नियम बदलला म्हणजे 1 जूनपासून त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. आणि महाराष्ट्रात चालकांच्या टेस्टसाठी सॅम्युअल मशीन ह्या RTOकडे आहेत आणि RTOवाल्यांचं खुराक बंद होईल, लाच बंद होईल, म्हणून ते सॅम्युअल मशीन चालू करत नाहीत. सॅम्युअल मशीनच्याद्वारे ह्या टेस्ट जर घेतल्या तर उत्कृष्ट प्रकारे चालक निर्माण होतील, आणखीन भ्रष्टाचारही कमी होईल. आणि हे RTO अधिकाऱ्यांना मशीन मिळून गेली 2 वर्ष धूळ खात पडलेले आहेत, परंतु RTO अधिकारी आपलं दुकान बंद होईल म्हणून कुठलंही सॅम्युअल मशीनचं नाव काढत नाही. येणाऱ्या काळात सॅम्युअलनं सुद्धा टेस्ट होतील. आणि परिवहन विभागाचं एक आम्ही गेली 12 वर्ष प्रयत्न करत आहोत. शासनानं मंजुरी अंतिम चरणात आलेली आहे. इसलामपूर येथे चालक प्रशिक्षण केंद्र हे स्पॉन्सर पद्धतीनं बनवून दिलं जाईल. त्यासाठी कलेक्टरनी 16 एकर जागा द्यावी, तिथं 10 ओळीचे 10 ट्रॅक असतील, सॅम्युअल मशीन असतील, ॲटोमॅटिक टेस्ट ट्रॅक असेल आणि तो परिवहन विभागाला स्पॉन्सर पद्धतीनं बांधून दिला जाईल. म्हणजे तो खाजगी कुणाचाही होणार नाही. हेही भविष्यात काम होईल. त्याच्यामुळं मोटर्स ट्रेनिंग स्कूलचा हा अर्थ जरा सगळ्यांना कळायला पाहिजे. म्हणजे असं कुठलंही हे खाजगी काम वगैरे असं दिलं जाणार नाही, पण ST महामंडळाकडं हे काम वर्ग निश्चित होईल भविष्यात आणि त्याची अंमलबजावणी ही होईल. आत्ता ज्या पद्धतीनं टेस्ट आहेत त्या पद्धतीनंच होतील, पण सॅम्युअल मशीनचा इथं घ्या म्हणून आम्ही सतत पाठपुरावा बी केलेला आहे. आत्ता बी आम्ही दिलेलं आहे पत्र. अगदी दहिसर RTOमधनं सुरुवात करा, नवी मुंबईमधनं ह्या मशीन धूळ खात पडलेल्या आहेत, अधिकारी त्याच्यावर कचरा ठेवतात, असली ही अवस्था आहे. तर येणाऱ्या काळात उत्कृष्ट चालक निर्माण करण्यासाठी अनुभवी ड्रायव्हर न चुका करता वाहन चालवण्यासाठी त्यांना प्रॅक्टिकल थेअरी देऊन कमीत कमी 22-23 घंट्याचं त्यांना प्रॅक्टिस करून ST महामंडळ आणि नगरपालिकाच्या परिवहन सेवा ह्या निश्चित देतील आणि त्यांनाच हे परवाना द्या. त्यांच्या प्रशिक्षण शाळा आहेत, त्यांना काहीच नाही, खाली काम वर्ग करायचं आहे. शासनानं नोटिफिकेशन काढून खाली काम वर्ग करायचं आहे. ST महामंडळाची प्रशिक्षण शाळा असते, BSTची असते, ऑलरेडी त्यांची भरती झाली की ते शिकवतच असतात, त्यांना लायसन आहेतच, अधिकार आहेत. फक्त परिवहन विभागाचं हे काम वर्ग करावं लागेल. जागा ह्यांच्याकडं आहेतच, 1.5 एकर काय 10-10 एकराचे ह्यांचे भूखंड आहेत, तिथं ते यंत्रणा उभे करू शकतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.